मांडवे चौकात एसटी बसची मालवाहतूक पिकअपला धडक, सुदैवानं जीवितहानी टळली. बारामती सांगली MH 14 BT 1459 ST बसनं मांडवे गावच्या मुख्य चौकात उभ्या असलेल्या मालवाहतूक पिकअपला मागून जोरदार धडक दिली. या अपघातात मालवाहतूक पिकअप MH 11 CS 6261 पलटी झाली. सुदैवानं घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी बस आणि पिकअप दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं. ही घटना वडूज दिशेनं जाणारी एसटी बसचं नियंत्रण सुटल्यानं घडली. धडक बसल्यानंतर जिल्हा परिषद शाळेजवळ पिकअप पलटी झाली. काही प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची माहिती असून त्यांना गावातील अमोल ओंबासे, विकास पाटील आणि ग्रामस्थांनी तात्काळ मदत केली. या अपघातामुळे चौकातील वाहतूक काही वेळ विस्कळीत झाली. सदर ठिकाणी वारंवार अपघात होत असल्यानं ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तातडीनं गतिरोधक बसवण्याची मागणी केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.